खूप कारण असं आहे की आपल्याला जे जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँकेला जे पीक कर्जाचं उद्दिष्ट ठरवून दिलेलं होतं जिल्हा नियोजन समितीने त्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक ही एकमेव अशी आपल्या जिल्ह्यातली बँक आहे की ज्यांनी ठरवून दिलेल्या उद्दिष्टाच्या एकशे पंचवीस टक्के पीक कर्ज वाटप करून शेतकऱ्यांना मदतीचा हात दिलेला आहे तर ह्या गोष्टीचं आपल्या माध्यमातून सर्व पीक कर्ज खातेदारांना आणि जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना बाबतीत अवगत करण्यासाठी अशी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आजच्या पत्रकार परिषदेला आमचे माननीय क्षेत्रीय व्यवस्थापक अविनाशजी कामतकर सर आणि डी आर एम सर माधव पालेपाड सर हे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत त्यावर त्यांचंही मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि सरांना अशी विनंती करतो की महाराष्ट्र ग्रामीण बँक तिची कार्य आणि या वर्षीचा आर्थिक वर्षामधले जे उद्दिष्ट पूर्ती आहे त्याच्याबद्दल पत्रकार बांधवांना अवगत करू द्या सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार मागच्या वेळेस आपण केबिनमध्ये भेटलो होतो त्यानंतर ही मला वाटतं दुसरी पत्रकार परिषद आपली या धाराशिव शहरामधली आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे आज पंधरा ऑगस्टहून सतरा ऑगस्ट म्हणजे जवळपास चार महिने ह्या आर्थिक वर्षाला झालेले आहेत वर्षभराचं जे काही उद्दिष्ट असतं ते उद्दिष्ट बारा महिन्यात पूर्ण करायचं असतं परंतु आम्ही यावर्षी बँकेनं अतिशय चांगली उत्कृष्ट अशा प्रकारची कामगिरी करून पहिल्या चार महिन्यामध्ये पीक कर्जाचं उद्दिष्ट अतिशय कमी कालावधीमध्ये आणि अतिशय कमी स्टाफ असताना आपण पूर्ण केलेलं आहे त्याबद्दल सर्व शेतकरी बांधव हो जे आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्यातले त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो कारण त्यांनी बँकेवरती विश्वास दाखवला त्यामुळेच ह्या गोष्टी शक्य झाल्या दुसरी गोष्ट अशी आहे की उद्दिष्ट देत असताना दरवर्षी वीस टक्के वाढ दिली जाते परंतु या बँकेनं दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाखाच्या अगेन्स्ट तीनशे चव्वेचाळीस कोटीचं कर्ज वाटप म्हणजे रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचं काम यावर्षी केलेलं आहे आणि योगायोगानं तुम्ही सगळेजण बघताय की यावर्षी पाऊस चांगला झाला असल्यामुळं त्या पीक कर्जाची जी काही आम्हाला आम्ही दिली आहे त्याचा योग्य तो वापर पण लोकांनी केला आणि आज पीक इतकं चांगलं येतं आहे की लोकांना आता ज्यावेळेस राशी होतील त्यास आनंद खूप मोठा होणार आहे त्याचबरोबर बँकेला पण वेळेवर उपयोगी आपण पडलो म्हणून त्याचा एक मोठा समाधान आमच्या टीमला मिळणार आहे या धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास आपल्या सदोदित शाखा आहेत सदोतित शाखा मा मार्फत जे काय कर्ज वाटप केलं ते पूर्ण ब्रँचवाईज माझ्याकडे इथं आहे मी तुम्हाला ते कॉपी पण देईल आणि एकूण पस्तीस हजार पाचशे अठ्ठ तेहतीस हजार पाचशे अठ्ठावीस जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना तीनशे चव्वेचाळीस कोटी दहा लाखाचं वाटप आपण यावर्षी करू शकलो अजूनही ती योजना बंद नाही आहे काही नाही अजूनही ते चालू आहे आता कालपासून जरा ह्या आपल्या लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा कार्यक्रम सरकारने जो आखला होता त्याचे पैसे येऊन पडल्यामुळं एक चार आठ दिवस याला थोडासा खीळ बसेल परंतु ते संपल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही शेतकऱ्यांसाठी त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुढे जाणार आहोत त्याचबरोबर त्यानंतर रब्बीचं जे काही कर्ज आहे रब्बीच्या कर्जासाठी पण आम्ही याच पद्धतीनं काम आ, काम करत राहू आणि जेणेकरून मार्चला जे काही दोनशे पंच्याहत्तर कोटीच्या अगेन्स्ट आम्ही निश्चितपणे चारशे कोटीचा यावर्षी पला पल्लावा एवढी खात्री मी आपल्या सर्वांना आणि आपल्या या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना मी देतो हे करत असताना पीक कर्ज हा एकमेव आमचा अजेंडा राहिलेला नाही आहे हे करत असताना आम्ही पंतप्रधान रोज दुर्गायोजना आहेत किंवा मुख्यमंत्री रोजगार योजना आहेत या दोन्ही योजनांमध्येही गेल्या वर्षी उस्मानाबाद जिल्हा त्याच्या गेल्या वर्षी पहिला होता गेल्या वर्षी दुसरा आला त्याच्या अगोदर लातूर गेल्या वर्षी पहिलं गेलं तर ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा मोठा वाटा जो सिंहाचा वाटा आहे तो महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा आहे या जिल्ह्यातली चार ज्या मो मोठ्या बँका आहेत बँक ऑफ महाराष्ट्र आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आहे है, आणि त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँक अशा आहे तिसऱ्या नंबरची बँक या जिल्ह्यामधली कार्यरत आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून शासकीय योजनेचे जे जे काही उद्दिष्ट आहेत त्या सगळ्या अगदी म्हणजे तुम्ही म्हणाल की तहशीलकडून जो पगार येतो निराधार लोकांचा त्या त्याच्यासहित आम्ही प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी वाटप करत असतो त्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय क कमी काल ह्याच्यामध्ये स्टाफमध्ये आम्ही हे काम करतो आहे त्यामुळं लोकही आम्हाला समजून घेतात स्वतःहून म्हणतात की नाही सर तुमच्यावर स्टाफ कमी आम्ही उद्या येतो अशा प्रकारची एक आपुलकीची भावना या बँकेनं मराठवाड्यामध्ये पर्टिक्युलरली आणि आपल्या ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये केलेली आहे पूर्वी मराठवाड्यामध्ये आम्ही कार्यरत असताना त्या काळामध्ये डी सी बँका स्ट्राँग होत्या त्यामुळं ग्रामीण बँकेकडे लोकांचा ओढा कमी असायचा परंतु आता ज्यावेळेस डी सी बँकेचं एकंदर चित्र लोकांच्या लक्षात यायला लागलं त्यानंतर पूर्ण मराठवाड्यामध्ये एक कल्ली असा कारभार म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेपेक्षा जास्त व्यवहार आम्ही या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करत असतो माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आम्ही फक्त कमी जे पडतो थोडंसं थो मार्केटिंगमध्ये आम्ही कमी पडतो बाकी बँका काम न करता त्यांचं मार्केटिंग करत राहतात परंतु आम्ही काम करत राहतो आणि अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतो म्हणून गेल्या वर्षीपासून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी ह्या गोष्टी थोड्याशा लक्षात घेतल्या आणि आपल्याशी भेटून संवाद साधून पूर्वी संवाद आपला नसायचा थोडासा सुसंवादातनं बँकेचं जे काही काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आजकाल मार्केटिंगचा जमाना आहे तर त्या मार्केटिंगच्या जमान्यामध्ये आम्ही तुमच्यापर्यंत पोचतो आहे आणि आपण सर्वजण ह्या बँकेला जी खरंच तळमळीनं लोकांसाठी काम करते आहे एक आपुलकीच्या भावनेनं काम करते एक कुटुंबातला व्यक्ती समजून ही बँक काम करते ह्या सगळ्यांचं जर थोडंसं जर आपण या प्रचार केला आमच्या बँकेचा त्या तर मार्केटिंग आपण जर केलं किंवा अशा प्रकारचे जे पॉझिटिव्ह न्यूज असतात या न्यूज जर आपण वेळोवेळी दिल्या गेल्या तर मला वाटतं की आमच्या बँकेला आणखीन सपोर्ट आपला सगळ्यांचा राहील महिला बचत गट असतील किंवा शासकीय योजना असतील या सगळ्यांमध्ये प्रचंड प्रकारचं काम ही बँक नेहमीच करत आलेली आहे परंतु तुमच्यापर्यंत पोहोचत नसल्यामुळे लोकांना हे माहीत नसायचं परंतु आता ह्या दोन तीन वर्षापासून आम्ही हे पोहोचतो आहे आणि मला आशा आहे की आपण सर्वजण ह्या आमच्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपली बँक जी आहे ती लोकांपर्यंत न्याल लोकां आमच्या जे काही चांगल्या गोष्टी असतात त्यात आपण लोकांपर्यंत पोहोचवाल आणि कारण आज मीडिया हा सगळ्यात मोठा स्तंभ आहे मीडियाशिवाय आज कुठलीच गोष्ट होऊ शकत नाही आणि आज पत्रकार बांधव जे आहेत ते सुद्धा आज अतिशय जागरूक पद्धतीनं काम करत आहेत तक्रारी जरी थोड्या बहुत आल्या तर त्या आम आमच्यापर्यंत पोहोचवा कुंकणी साहेबांपर्यंत पोहोचवा त्या लगेच त्या लगेच निस्तारित करायचं काम आम्ही आमच्या पातळीवरती पातळीवरती करत असतो पुनश्य एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद नाही ठेवू नाही हा अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला की ही बँक सरकारी बँक आहे शंभर टक्के सरकारी बँक आहे परंतु दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की महाराष्ट्र सरकारची तर देशामध्ये दे कुठंच बँक नाही ही एकमेव बँक आहे महाराष्ट्र सरकारचे पंधरा टक्के शेअर्स असलेली एकमेव बँक आहे परंतु ज्यावेळेस आम्ही ठेवी मागायला जातो शासकीय ऑफिसला त्यावेळेस ते म्हणतात की तुमचं बँकेचं नाव आमच्या लिस्टमध्ये नाही आहे मग ते प्रायव्हेट बँकेला एचडीएफसी बँकेला की ज्या काहीच बँका काम करत आहेत ज्या खाजगी बँका आहेत अशा बँकांकडं बऱ्याचशा फंड्स ट्रान्सफर होतात हे जर फंड्स ग्रामीण बँकेमार्फत आले तर आणखीन जो काही आपला ग्रामीण भागाचा विकास आहे किंवा आम्ही आणखीन जास्त पद्धतीने मदत या सगळ्यांना करू शकतो दुसरी गोष्ट की मुख्यमंत्री रोजगार योजना आणि पंतप्रधान रोजगार योजना ना, या दोन फ्लॅगशिप योजना आहेत याच्यामध्ये नवयुवकांना रोजगार देण्याचं कामही आम्ही करत असतो तर याच्या माध्यमातूनही आपण सर्वांनी जर जा जागरूक केलं लोकांना किंवा अशा जर कोणी होतकुरू युवक असतील तर त्यांनासुद्धा आम्ही आमच्या ज्या सदोतीस ब्रांच आहेत तिकडे आपण पाठवून द्यावं त्याला फक्त दत्तकची अट आहे आणि दुसरं आहे ते अण्णासाहेब पाटील महामंडळ एक आपल्याकडं आहे त्यामार्फत परवा तुम्ही ऐकलं असेल की एक लाख उद्योजक का एक कोटी उद्योजक घडवले गेले त्याच्यामध्येही या बँकेने चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे अशा अनेक योजना आहेत मला वाटतं कृषी खात्याकडून ज्या योजना आहेत आलेल्या आहेत त्या योजनांमध्ये पण बऱ्यापैकी सबसिडी अनुदान मिळतं आणि ते द्यायचं काम आमच्यामार्फत आम्ही करत असतो तर लोकांना माहीत नाही आहे काही ठराविक लोकं त्याचा गैरफायदा किंवा फायदा घेतात तर अशा गरजू लोकांना जर आम्ही उपयोगी पडलो तर ते आणखीन चांगलं होईल कारण आमच्याकडे कमी स्टाफ असल्यामुळे आम्ही सगळ्या लोकांतरी पोहोचू शकत नाही तर याचा जर ह्या तुमच्या माध्यमातून याचा प्रचार जर झाला तर निश्चितपणे आम्ही त्याच्यामध्ये पण काम करू हां या अतिशय चांगला प्रश्न आहे यावर्षी म्हणजे सगळीकडं कर्जमाफीचं वातावरण आहे तुम्ही बघत असाल की कर्जमाफीमुळं पीक कर्ज यावर्षी थकीत राहत नाहीत पण गेल्या वर्षी पण आम्ही तीनशे कोटीचं जो वाटप केलं होतं आणि त्यामधली वसुली पण आमची जवळपास या धाराशिव जिल्ह्याची त्रेसष्ट टक्क्यापर्यंत आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल सिक्स्टी थ्री पर्सेंट झाली आहे आणि वसुलीचं जो वर्षे मार्चपर्यंत चालू असल्यामुळं त्याच्यामध्ये निश्चित वाढून आम्ही ऐंशी टक्क्यापर्यंत जाऊ इतर बँकांच्या वसुलीच्या मानाने आमचं वसुलीचं प्रमाण हे अतिशय चांगलं आहे नाही काय माहिती का तीन लाखापर्यंत आपण त्याला ता तारण घेत नाही पण तीन लाखाच्या वरचं जर कर्ज असेल तर आमची बँक जी आहे का जी टी एस एम ईमध्ये कव्हर नाही आहे ज्या की राष्ट्रीयकृत बँका कवर आहेत त्या बँका कव्हर असल्यामुळे त्या आणि ते नाही ॲक्च्युअली ते काय जी टी एम एस जी फी आहे ती तीन टक्के फी आहे ती तीन टक्के फी तुमच्यावर लोड केली जाते आणि तुमच्याकडून घेऊन ते प्रीमियम म्हणजे जसा विमा काढतो आपण तशा पद्धतीनं ते कर्ज खात्याला डेबिट टाकून दिलं जातं आम्ही त्याच्यामध्ये नसल्यामुळं आम्ही आम्हाला पर्यायानं कोल्हाटर सिक्युरिटी म्हणून आम्ही ते तीन लाखाच्या पुढं घेत असतो एक जण एक

जिल्हाधिकारी महोदय साहेबांना आणि आम्ही सी ओ साहेबांना या माध्यमातून नेहमीच भेटत असतो त्यांच्याकडून आम्हाला आश्वासनं पण मिळतात की बाबा आम्ही तुम्हाला निश्चितपणे देऊ परंतु त्याच्यावरती फार काही चांगली कारवाई होताना अजिबात दिसत नाही आहे कारण ज्या शाखेची एखादी शाखा असते जिल्ह्यामध्ये अशा शाखांना पैसे दिले जातात आणि जिथं सदोतीस शाखांमार्फत आम्ही कारभार करतो आहे जिल्ह्याचा अर्ध्याच्या वरती आर्थिक विकास किंवा आर्थिक मदत आम्ही लोकांना करत असतो पण त्या बँकेकडं थोडंसं सरकारचं दुर्लक्ष आहे हे निश्चित आहे मानावर

बरोबर नाही त्याच्यामध्ये लोकांचा गैरसमज काय झाला होता मी स्वतः त्या लोकांमध्ये गेलो होतो तिकडे गेलो होतो ज्यावेळेस त्यांची मिटिंग घेतली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की बाबा इतर जे गावं आहेत ते नव्वद टक्के वसूल करत आहेत आणि आपल्याकडं मात्र आपण रिन्यूवल न दिल्यामुळे आपल्या गावाला वाटप थांबलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही काय करा दहा कर्ज वाटप रिन्युअल करून घ्या एक नवीन आम्ही तुम्हाला देऊ पण त्यांनी तसं नाही म्हणले साहेब आम्ही आता तुमच्या बरोबरीने पन्नास टक्के ऍटलिस्ट गेल्या वर्षी ज्यांनी रिन्युअल केले कारण गेल्या कशी रिनिवल केलेल्या लोकांना जर चालू बाकी अनुदान जर यायचं असेल तर त्यांना यावर्षी रिनिवल करणं भाग आहे कारण ते गेल्या वर्षी चालू बाकीत होते यावर्षी थकबाकी देते त्यामुळे त्यांना कुठलंही मदत मिळणार नाही त्यानंतर मी तुमचे चेअरमन आणि अशा सगळ्या लोकांची एक मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये सांगितलं मिटिंग की असा असा आहे आम्ही कितीही वाटप करायला तयार आहे तीस टक्के वाढ आम्ही देऊ जे लोक जुने आहेत त्यांचे मूळ अडचण काय होती की त्यांना वाढ देत नव्हती बँक जेवढ्याला तेवढेच पैसे देत होते परंतु आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तीस टक्क्यापर्यंत वाढ तुम्हाला देऊ जे शेतकऱ्यांकडं होल्डिंग आहे ज्यांच्याकडे जमीन शिल्लक आहे किंवा पीक पाणी चांगलं आहे म्हणजे पीक ऊस आहे क्रॅश कॉवर तर अशा लोकांना मी तीस टक्के देऊन त्यांनी त्या बाबतीत आनंद व्यक्त केला त्यांचं आंदोलन मागं घेतलं गेलं शिराडून पण एक आंदोलनाचा प्रयत्न झाला त्यावेळेस पण आम्ही त्याला सांगितलं की आम्ही नियमांनी काम करणारे माणसं आहोत आणि नियमाने काम करत असताना इकडं तिकडं आम्हाला जाता येत नाही कारण त्याची पूर्ण जबाबदारी ही मग त्या ब्रँच मॅनेजर असते आपल्या उद्योजकाचा तसा हे नाही पण म महात्मा सॉरी मुख्यमंत्री रोजगार योजना आणि आपले पंतप्रधान रोजगार योजना आणि अजून एक स्कीम आहे मला वाटतं तिचं नाव आहे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग त्या त्यामार्फत आम्ही चांगले उद्योजक तयार केलेले आहेत इथंच जर तुम्हाला सांजा नाही सांजा, सांजा प्राणीमार्फत तेरच्या अलीकडे गाव आहे त्या गावामध्ये आपण डाळ मिल आत्ता टाकली आहे त्या माणसाला जवळपास साठ टक्के अनुदान मिळाले चाळीस टक्केच लोन आपण दिलेलं आहे ते ता तुमचे प्रॉपर धाराशेचे आहेत शैक्षणिक कर्ज शैक्षणिक कर्जाच्या बाबतीमध्ये थोडंसं आमचा व्याजदर जास्त असल्यामुळे लोक आमच्याकडे येत नाहीत आणि तिथं पण जसं सरांनी सांगितलं की तिथं पण कोल्हाट्रलची अट आम्ही चार लाखाच्या पुढे टाकलेली आहे त्यामुळे येत नाही परंतु जर त्या ठिकाणी हॉरेनला जाणारा एखादा विद्यार्थी वगैरे असेल किंवा चांगल्या रेप्युटेड कॉलेजला ॲडमिशन चांगलं मिळाले तर त्याच्या बाबतीत आम्ही आता सात लाखापर्यंत मर्यादा वाढवली त्याची एज्युकेशन लोनला आणि पीक कर्ज आणि ह्या स्किम स्किमॅटिक कर्जाला गाव दत्तक असलं पाहिजे बाकी कुठल्याही योजनेला दत्तकची अट नाही गावातला तशा वंचित घटकासारखी ग्रामीण बँक बैंक ह्या बँकिंग इंडस्ट्रीमध्ये झालेली आहे म्हणजे ॲक्च्युली सगळ्या सगळ्यात जास्त काम करूनसुद्धा त्या बँकेला रेकग्निशन मिळत नाही तर हे रेकग्निशन मिळवण्यासाठी मला सगळ्या तुमच्या सर्वांची गरज आहे कारण काय की बँक तर काम खूप करते परंतु नाव घेताना इतर बँकांचा आता परवा मी बातमी वाचली की धाराशिव जिल्ह्याचं टार्गेट ऐंशी टक्के साठ टक्के झालं म्हणून पण त्याच्यामध्ये ज्या बँकेने काम केलं त्याचा नाव आता उल्लेख पण त्या बँकेचा ह्याच्यामध्ये नव्हता अशा प्रकारच्या गोष्टी होल्या म्हणून म्हणलं की सर आपण स्वतः तुमच्याशी भेटू तुमच्याशी बोलूयात आणि त्यानंतर मग लोकांना समजून येईल की काय नाही आहे